नमस्कार, आपले दैवत या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 16 सोमवार हे श्री शंकराचे शीघ्र फलदायी व्रत आहे. हे श्री शंकराचे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाणण्यासाठी, मनीची कोणतीही सदिच्छा पूर्ण होण्यासाठी करावयाचे असते. नवस बोलून त्याचे फळ प्राप्त झाल्यावर नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी हे व्रत करावे. हे व्रत केल्याने दरिद्री धनवान होतो, रोगी रोगमुक्त होऊन त्याला आरोग्य प्राप्त होते, दुःखी माणसाला सुख प्राप्त होते, मनीची चिंता नाहीशी होते, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांची भेट होते, पुत्रकन्यांचा लाभ होतो, कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाराला व्यापारात फायदा होतो, नोकरीत प्रमोशन मिळते. श्रद्धापूर्वक हे व्रत करणाऱ्याची मनाची इच्छा परिपूर्ण होते. व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताला सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. 16 सोमवार व्रत करून येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे किंवा वैशाख, कार्तिक आणि माघ अमावस्यानंतर येणाऱ्या पंधरवड्यामध्ये शुक्लपक्षमधील सोमवारी या व्रताची सुरुवात करावी. व्रत करणाऱ्याने सकाळी स्नान करून सोवळे किंवा धूत वस्त्र नेसून मनोभावे शंकराची पूजा करावी. साष्टांग नमस्कार घालावा. नित्याप्रमाणे आपल्या नोकरी धंद्यावर जावे, आपल्या उद्योगाला लागावे. दिवसभर उपास करावा. मनात शंकराचे स्मरण करावे. उपास न झेपणाऱ्यांनी गहू, गूळ व तूप मिळून तयार केलेले पदार्थ, उदाहरण शिरा, खीर वगैरे पदार्थ खावे. संध्याकाळी अंघोळ करावी. मनोभावे शंकराची मूर्ती अगर चित्र तसबीरीची पंचमोपचार पूजा करावी. पूजेत बेलाची पाने अवश्य असावी. देवासमोर बसून 16 सोमवार कथा वाचावी किंवा 16 सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. शिवस्तुती म्हणून नंतर आरती करावी. 16 सोमवार कथा ही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. जमलेल्या व घरातल्या मंडळीस कणकीच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा व आपण स्वतः घ्यावा. गव्हाच्या पिठाच्या जाडसर खरपूस भाकऱ्या भाजाव्या किंवा मुटके करून तुपात तळावे. त्या हाताने कुस्करून चाळणीन चाळाव्या. यात योग्य प्रमाणात गूळ व तूप घालावे. याचे पेढे किंवा लाडू केले तरी हरकत नाही. व्रत करणाऱ्याने अर्धा शेर कणकेचा चुरमा घेऊन उपास सोडावा. चुरमा करताना कणकेत मीठ घालू नये. तसेच उपास खावयाच्या पदार्थातही मीठ असता कामा नये. या दिवशी मीठ वर्ज्य आहे. ओळीने 16 सोमवार व्रत करून येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी 5 शेर कणकेचा चुरमा तयार करावा. पूजेचे साहित्य तयार करावे. साहित्यात 16 वस्तू असाव्यात. अगरबत्ती, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचा गंध, अक्षता, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळे, बेलाची पाने, नैवेद्य. शंकराच्या देवळात जाऊन मनोभावे शंकराची षोडशोपचारे पूजा करावी. 108 किंवा 1008 बेलपत्रे वाहावी. शक्य नसेल तर 11, 9 याप्रमाणे बेलपत्र वाहावे. तेही नसेल तर एक बेलपत्र वाहले तरी चालेल. नैवेद्य दाखवून आरती करावी. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करावी. साष्टांग नमस्कार घालावा. चुरम्याचे 3 भाग करून एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी आणून कुटुंबातल्या सर्व मंडळींनी व स्वतः प्रसाद घ्यावा. शंकराचे देऊळ जवळपास नसल्यास किंवा देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलावून श्री शंकराची षोडशोपचारे पूजा करावी. देवळात करावयाच्या म्हणून सांगितलेल्या सर्व गोष्टी कराव्या. ब्राह्मणही न मिळाल्यास पोथीवरून पूजा वगैरे सर्व गोष्टी स्वतःच कराव्यात. उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील 16 सोमवारांप्रमाणे 16 सोमवार कथा व 16 सोमवार महात्म्य वाचावे. शिवस्तुती म्हणून आरती करावी. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटावा, आपण घ्यावा. कुटुंबातल्या सर्वांनी व्रत करणाऱ्यासह पंचपक्वानाचे भोजन करावे. आता आपण बोलूया की व्रत असताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात. चुरम्याचा प्रसाद इतकाच करावा की त्याचा तिसरा भाग आपण संपूर्ण खाल्ला पाहिजे, शिल्लक ठेवता कामा नये. शक्य असेल तर संपूर्ण दिवस पाणी ग्रहण न करता उपवास करावा. Puja Vidhi ही प्रदोष काळी म्हणजे 4 वाजता करावी. शक्य नसेल तर सकाळी करावी व सकाळी 16 सोमवार कथा व 16 सोमवार महात्म्य वाचून आरती करावी, पण प्रसाद ग्रहण हा प्रदोष कालानंतरच करावा. महिलांना व्रत करते वेळेस जर पिरियड्स आले तर त्यांनी संपूर्ण दिवस उपवास करावा, पण पूजा करू नये आणि तो सोमवार हा 16 सोमवार मध्ये काउंट करू नये. संपूर्ण व्रत काळात किमान एक दिवस आधी पतिसंबंध व मांसाहार टाळावे. शक्य असेल तर पूर्ण व्रत काळात टाळावे. अशा तऱ्हेने व्रत केल्यास निश्चितच फळ मिळेल. मनोभावे हे व्रत करणाऱ्याची इच्छा श्री शंकर पूर्ण करतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.